श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे मराठी शिवपुराण vastu tips या चॅनलवरती. देवाधिदेव म्हणजे नाथांचे नाथ भोलेनाथ महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. अक्षय तृतीया. अक्षय तृतीया याच्यावरती आपण असे काही देवाचे उपाय पाहणार आहोत ते की आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. अक्षय तृतीया समेत काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आज समजून घेणार आहोत. अक्षय तृतीया मराठी दिनदर्शिकेच्या प्रमाणपत्राप्रमाणे वैशाख शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयाला 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी विशेष असे व्रत करण्यात येते. या दिवसाला तीज असेही म्हणतात. अक्षय तृतीया या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने प्रसन्न होतात. वास्तविक या दिवशी सोने खरेदीचा सल्ला दिला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेले काम शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू तसेच कोणाचेही नुकसान करू नये. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भंडार भरलेले राहते तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. अक्षय तृतीयाला भगवान विष्णूची पूजा पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्याच्यात प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि श्री विष्णूचे पूजा केल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात नांदते. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाव मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयाच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणावा. असे मानले जाते की या उपायाने घरातली नकारात्मकता ऊर्जा निघून जाते. शंखाचा जो आवाज नाद आहे त्याच्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी लाभते. अक्षय तृतीयाच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होते तसेच आपल्या घरातील नकारात्मकता दृष्टी बाहेर जाऊन सकारात्मकता घरात टिकून राहते. लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करते. अक्षय तृतीयाच्या दिवशी घरातील पूजेच्या ठिकाणी एक नारळ ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा सदैव आपल्या घरात प्राप्त होते. या दिवशी पितरांना प्रसन्न करून त्यांना आशीर्वाद घेण्यासाठी पाण्याचे भांडे, छत्री, काकडी, खरबूज, फळे, साखर, तूप यासारखे वस्तू ब्राह्मणांना दान कराव्यात. या दिवशी गायी, जमीन, तीळ, सोने, तूप, वस्त्रे, धान्य धान्य, गूळ, चांदी, मीठ, मध आणि मुलगी या वस्तूंचे महत्त्व आहे. सेवकाला दिलेले दान चतुर्थांश फळ देते. या सर्व दानामध्ये कन्यादान हे सर्वात महत्त्वाचे आहे. म्हणूनच लोक या दिवशी विशेष विवाह सोहळ्याचे आयोजन करतात. कन्यादान हे प्रत्येक पित्याला खूप महत्त्वाचे दान आहे. प्रत्येक पित्याला मुलीचे दान केलेले खूप लाभदायी. ज्या घरात मुलीचे सौख्य लाभते तो पुरुष कधीही दुःखी आणि दारिद्र्यात नसतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक करावी. लक्ष्मी देवीच्या मंत्राचा जाप, ताप, सहस्त्रनाम करावे. पूजेमध्ये आईला गुलाबाचे फूल अर्पण करून खीर अर्पण करावी. देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल खूप अतिप्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूचीही पूजा करावी. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनातील धनसमृद्धी प्राप्त होते. अक्षय तृतीयाच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते. घरात कलश बसवा, त्यात थोडे पाणी आणि थोडे गंगाजल भरून लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. असे जमत नसेल तर सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला मातीचा एक माठ नेऊन स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने ठेवायचा आहे. तो माठ ठेवल्याने तुमच्या पाठीमागं असलेले पाप ते पूर्ण धुवून जाणार आहेत. या दिवशी साखर, पंखा, छत्री, फळे दान केलेले अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंबा म्हणजेच आंब्याचे पाने बांधावेत. यामुळे लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे कुटुंबातील सदस्यांना सौभाग्य लाभते तसेच यश मिळते. जो करता धरता पुरुष आहे त्याच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदते. असे मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करा, खूप शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होतो. यात तसेच सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीत खूप मार्ग येतील. मोठमोठ्या संकटातून दूर होऊन तुमच्या घरात सदैव प्रगती होईल. शिवपुराणात अक्षय तृतीया दिवशी अत्यंत खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा एक खूप छान बेलाच्या झाडाखाली खूप प्रभावशाली उपाय सांगितला आहे. तो कसा करायचा? बेलपत्राच्या झाडाखाली हळदीच्या शिवलिंगाचे निर्माण करायचे आहे. त्या शिवलिंगाचे पूजन करून तेथे तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपाचा दिवा लावल्यानंतर भगवान शिवाच्या त्याच हळदीच्या शिवलिंगाचे तिलक आपल्या हृदयाला म्हणजेच कंठापाशी त्याचा तिलक लावायचा. हा उपाय स्त्रियांनी किंवा पुरुषांनी दोघांपैकी कोणीही केला चालतो, दोघांनी केला तरी चालतो.
त्यानंतर 10-15 मिनिटांनी त्या शिवलिंगाचे त्याच बेलपत्राच्या झाडाखाली जल टाकून विसर्जन करावे. यश मिळायला प्रारंभ होईल. केवळ हा उपाय यशासाठीच नाही तर याचा अजून एक क्रम आहे, तो म्हणजे आपण एखाद्या मीटिंगमध्ये बसलेले असाल किंवा मग एखाद्या कंपनीच्या इंटरव्ह्यूसाठी बसलेले असाल तर तुम्ही त्यात सिलेक्ट होता तर त्यासाठीही कार्य करू शकता. म्हणजेच आपल्या प्रत्येक कार्यात हे यश आणणारा उपाय आहे. हा खूप प्रभावशाली उपाय असून हा मनापासून आपल्याला करायचा आहे. सौभाग्यप्राप्तीसाठी या दिवशी घराच्या मुख्य गेटवर ताज्या आंब्याच्या पानाचा किंवा अशोकाच्या पानाचा गठ्ठा बांधावा. यामुळे नशीब मिळतेच, तसेच सकारात्मकता आपल्या घरात राहते. अतिशय महत्त्वाचा हा एक उपाय आहे. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूला एक पिवळे फूल व्हायचे आहे. तसेच 2 अक्षय तृतीयेला तुपाचा दिवा लावायचा आहे. तो 24 तास अखंड दिवा लावायचा आहे. देवी लक्ष्मीची चांदीची पावले घरात आणायची आहेत. अक्षय तृतीया म्हणजेच 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी आपल्याला पुण्यकर्म, भगवंताची सेवा, उपासना असे दिवसभर करायचं आहे. याच्यामुळे आपल्याला पुण्यप्राप्ती होणार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.